हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत चिंचेचे सरबत. घरच्या घरी अगदी सोप्या आणि मोजक्या साहित्यात चिंचेचे सरबत कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर आपल्याला 1.5 ते 2 तास चिंच अशी भिजवून ठेवायची आहे. त्यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आधी, नंतर ती भिजायला ठेवायची आहे. आणि आपल्याला लागणारे गूळ देखील आपल्याला त्यात घालायचे आहे, म्हणून आपल्याला गूळ देखील लागणार आहे. आणि या ठिकाणी मी जिरे असं कांडून ठेवलेले आहे, बारीक करून घ्यायचे, जिरेपूड करून घ्यायचे आहे आपल्याला. सुरुवातीला आपण चिंच 1.5 ते 2 तास भिजवल्यानंतर या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहे चिंच हाताने. आतला गर सगळा निघायला पाहिजे. चिंचेचा जो बाहेरचा गर असतो तो अतिशय सॉफ्ट असतो, तो सगळा निघायला हवा, म्हणून आपल्याला ह्या पद्धतीने सगळा गर काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी एका पातेलीमध्ये गूळ घेतले आहे, त्यात मी ग्लासभर पाणी घालणार आहे आणि आपल्याला गुळाचे पाणी करून घ्यायचे आहे एका साईडला. या ठिकाणी तुम्ही बघू शकता गुळाचे खडे राहिलेले आहेत, ते आपल्याला व्यवस्थित एकजीव करून गुळाचे पाणी करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण केलेले चिंचेचे पाणी आपल्याला एका जारमध्ये ओतून घ्यायचे आहे. या पद्धतीने व्यवस्थित ओतून घ्या. ओतले आपण बनवलेल्या चिंचाच्या पाण्यामध्ये आपल्याला गुळाचे पाणी मिक्स करून घ्यायचे आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला त्यात जिरेपूड घालायची आहे. चिंचेचे सरबत शरीरासाठी अतिशय उत्तम असे मानले जाते. चिंचेच्या सरबताचे अनेक फायदे देखील आहेत. ते पचन सुधारण्यास मदत करते, रोगप्रतिकारशक्ती देखील वाढवते. चिंचेमध्ये व्हिटॅमिन सी देखील असतो, ज्यामुळे आपले रोगप्रतिकारशक्ती वाढवते. चिंचेचे सरबत उन्हाळ्यात खूप फायदेशीर असते. ते आपल्या शरीराला ताजेतवाने ठेवून उष्णता कमी करण्याचे काम देखील करत असते. आजची रेसिपी तुम्हाला सगळ्यांना कशी वाटली मला कमेंटमध्ये भरभरून प्रतिसाद द्या. तुम्ही देखील घरच्या घरी चिंचेचे सरबत नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
Hold me close till I get up. Time is barely on our side.